आदिवासींची विकास कामे तसेच आदिवासींसाठी राबविल्या जाणाऱ्या योजना या फक्त नावापुरत्याच आहे का, असा प्रश्न पडल्याशिवाय कुणालाही राहणार नाही. ही घटना आहे शहादा तालुक्यातील नागझिरी येथील. एका गर्भवती महिलेला तब्बल सात किलोमीटरपर्यंत बांबूच्या झोळीतून प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचविण्यासाठी आदिवासी बांधवांना मोठी कसरत करावी लागली. आशा वर्करसह नातेवाईकांनी सात किलोमीटर डोंगर दऱ्यांचा रस्ता चिखलातून वाट काढत या गर्भवती महिलेला राणीपूर प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचवलंय. शहादा तालुक्यातील नागझिरी येथील एका गर्भवती महिलेला प्राथमिक उपचार केंद्र राणीपूर येथे घेऊन जाताना आशा वर्करसह नातेवाईकांना मोठी कसरत करावी लागली. नागझिरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बुरीन माळपाडा येथील एका गर्भवती महिलेला प्रसव वेदना सुरू झाल्या. नातेवाईकांसह आशा वर्कर यांची यावेळी मात्र धावपळ उडाली. महिलेच्या घरापासून तब्बल सात किलोमीटर अंतरावर राणीपूर प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. खडतर प्रवास, चिखलमय वाटातून डोंगर दऱ्यांमधून वाट काढत सुमारे सात किलोमीटर बांबूच्या झोळीच्या सहाय्याने या गर्भवती महिलेला राणीपूर प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचवण्यात आलंय. यालाच म्हणतात आदिवासींची विकास कामं ही फक्त कागदावरच दिसतायत का, असा प्रश्न आता सर्वसामान्य आदिवासींना पडलाय. Star twenty four fast न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.